येत आहे आपल्याकडून काय मागणी आहे?
आज जालना शहरात खऱ्या अर्थाने एक लौकिक प्राप्त केलेल्या शाळेच्या व्यवस्थापनाने, MS Jain शाळेच्या व्यवस्थापनाने शाळा बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो खऱ्या अर्थाने येणाऱ्या अनेक पिढ्यावर दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेली शाळा, शिक्षकाच्या त्यागशील भावनेतून चाललेली शाळा आणि ज्या शाळेचे 1973 पासून आज रोजीपर्यंत जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी यशस्वीपणे आपली छाप सोडत आहेत, अशी शाळा बंद करण्याचा निर्णय हा खऱ्या अर्थाने राष्ट्र विकासासाठी बाधा ठरणारी गोष्ट आहे असं आमचं ठाम मत झालेलं आहे. म्हणून इतक्या भर पावसात सुद्धा शिक्षक बांधव, पालक बांधव मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये, शिक्षण बचाव रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि शिक्षण वाचवण्याच्या लढाईमध्ये हिरिरीने पुढाकार घेत आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या निमित्ताने व्यवस्थापनाला, शासनाला आम्हाला सांगायचं आहे की शिक्षणासारख्या अतिशय पवित्र क्षेत्रात अशा पद्धतीची धुडगूस घालण्याचा आपण जर प्रयत्न करत असाल तर या राज्यातला शिक्षक, या राज्यातला पालक, या राज्यातला सामान्य नागरिक आपल्याला कदापि माफ करणार नाही. म्हणून ही शिक्षण बचाव रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
मराठवाडा शिक्षक संघ यांच्या नेतृत्वाने श्री MS Jain English school Jalna हीच प्रगतीची गुरुकिल्ली. शाळा वाचवा, विकास साधवा. शाळा वाचवा, अशिक्षिताचा प्रश्न.
मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा. शिक्षण बचाव, देश बचाव. शिक्षण बचाव, देश बचाव.
स्कूल बचाव रॅली. लक्षात ठेवा, शाळेतील विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये सहभागी होऊ नये. स्कूल बंद, देश बर्बाद. शिक्षा की ज्योत बुझे तो विकास का पहिया रुके. भविष्य उज्ज्वल करण्यासाठी शाळा बंद पडू देऊ नका.